नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, ज्याप्रमाणे बाजारात किंवा ऑनलाईन भरपूर असे साड्यांचे प्रकार उपलब्ध आहेत, तर त्याचप्रमाणे साड्यांचे कलरही खूप सुंदर सुंदर लाल, पिवळा, हिरवा, निळा, जांभळा भरपूर असे प्रकार आहेत. त्यातलाच हा एक ग्रे कलर आहे. सगळ्यांना अतिशय आवडणारा हा असा हा कलर आहे. मला पर्सनली हा कलर खूप आवडतो. तर यामध्ये भरपूर असे प्रकार आहेत, म्हणजे कॉटन, सिल्क, जॉर्जेट, त्यानंतर ब्रोकेड, नेट असे भरपूर प्रकार उपलब्ध आहेत. तर त्यातलेच काही निवडक असं सुंदर कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. खूप सुंदर सुंदर या साड्या आहेत. अगदी पाहताच क्षणी तुम्ही नक्कीच म्हणाल की अरे वा, काय सुंदर साड्या आहेत, यातली नक्कीच एक साडी माझ्याकडे असायला हवी. तर तेव्हा या सुंदर साड्यांचं कलेक्शन बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे कुठलीही डिझाईन किंवा कुठलाही प्रकार तुम्ही मिस करणार नाहीत. ग्रे कलर म्हणजे खूप छान वाटतो हा. जरी तुम्ही एखादी स्त्री असाल किंवा तुम्ही एखादी मुलगी जरी असाल तरी देखील नक्कीच तुम्हाला ह्या साड्या आवडतील. आणि खूप छान छान असे हे कलर, त्यातही थोडी प्रिंट आहे, कुठल्या प्लेन आहेत, कुठल्या रनिंग ब्लाऊजच्या आहेत, कुठल्या कॉन्ट्रास्ट ब्लाऊजच्या आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार रनिंग ब्लाऊजवाले किंवा कॉन्ट्रास्ट ब्लाऊजवाले कुठलेही तुम्ही घेऊ शकतात. हाफ स्लीव्ज, स्लीव्ज कोपरापर्यंत बाही अशा प्रकारे तुम्ही या ब्लाऊज स्टिच करून या साड्या वेअर करू शकतात. खूप सुंदर अशा साड्यांमुळे तुमचा लुक देखील खूप सुंदर तयार होईल. तर बघा, तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.